संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज अलंकापुरी पंचक्रोशी प्रदक्षिणा सोहळा वर्ष 14वे आज सहाव्या मुक्कामाला जात असताना आज आपण भामा नदीच्या परिसरात आलो आहोत. हे भामा खोरं आहे आणि भामा खोऱ्यामुळंच ह्या समोर जो डोंगर आहे या डोंगराला भामगिरी म्हणतात. त्याला 2-3 नाव आहेत, भामगिरी, भामचंद्र, भालचंद्र. अशी भालचंद्र कशाला म्हणायचं? भाळ म्हणजे कपाळ, चंद्र म्हणजे चंद्रमा. ज्याच्या कपाळावर चंद्र ज्याने धरलेला आहे कोण? महादेव. भालचंद्र हे महादेवाचं नाव आहे. किंवा भामगिरी म्हणजे भामा खोऱ्यातील गिरी, असं भामा नदीच्या खोऱ्यातील गिरी असं भामगिरी. आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये तुकोबारायांचा काही काळ घोराड्या डोंगरावर गेला, काही भंडारा डोंगरावर गेला आणि भामचंद्र डोंगरावर गेला. भामचंद्र डोंगर सामान्य नाही, तुकोबारायाची साक्षात्काराची भूमी. तुकोबारायांचा स्वतः अभंग आहे, 15 दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार, भामगिरी पाठारी वस्ती जाण केली, वृत्ती स्थिरावली पांडुरंगी, निर्वाण जाणोनी आसन मांडिले, ध्यान आरंभिले देवाजीचे, व्याघ्र सर्प विंचू अंगाशी झोपले, पिडूजी लागले सकळही, कर्पुरी दीपक जैसा पै विराला, किंवा दीपकी कर्पूर जैसा पै विराला, तैसा देह झाला तुका म्हणे. असे जगद्गुरु तुकोबारायांचा हा भंडारा डोंगर आणि आपलं भामचंद्र डोंगर. या डोंगरावर जगद्गुरु तुकोबारायांनी 15 दिवसाचं अनुष्ठान केलं आणि मग पांडुरंगाने माझे केले समाधान रूप गोजिरे सगुण, निवविले मन आलिंगन देऊनी, भगवंताने दर्शन दिलं. तोच हा भामचंद्र डोंगर. या डोंगरावर आमचे सद्गुरू कारभारी बुवांनी गुहा काढलेली. त्या गुहेत सगळ्या महिना वारकरीचं भजन. आता रोकडोबा दादा सप्ताह चालू आहे तिथं. कारभाऱ्याचा सप्ताह, रोकडोबा दादा सप्ताह, साहेबराव नानांचा सप्ताह, असे सगळे महिना वारकरीचे सप्ते त्या डोंगरावर असतात. खाली जो मारुती, तो मारुती वैकुंठवासी रोकडोबा दादांनी बसवलेला आहे. पूर्वी तिथं खाली एक मोठा वड होता आणि त्या लोक वडाला घाबरायचे, कारण त्या वडावर काहीतरी होतं असं लोकांचं म्हणणं आहे जुन्या काळच्या, सैतान होतं असं काहीतरी भूत होतं आणि लोक घाबरायचे. तुकोबाराय वैकुंठाला गेल्यापाठी थोडं भजन कमी पडलं आणि म्हणून जिथं भजन कमी पडतं तिथं भूतकेतच येऊन राहतात महाराज. आणि मग आमचे रोकडोबा दादा ज्यावेळेस आले त्यावेळेस असे जुने लोक सांगतात आणि मग रोकडोबा दादाला त्यांनी खायला मागितलं, तर दादा म्हणले तुला खायला चालून देतो. दादा तसेच पायी पायी पंढरपूरला गेले आणि तिथून चंद्रभागेतून स्नान करता करता त्यांना स्वयंभू मारुतीची मूर्ती सापडली चंद्रभागेतून आणि ती मूर्ती घेऊन इथं आणून बसवली. ते काय होतं ते बाधा ती पळूनच गेली. आणि 8 दिवस रोकडोबा दादानी खाली न बसता 8 दिवस अन्न पाणी सोडून त्या मारुतीला वेढे घालून प्रदक्षिणा मारल्या आणि मग मात्र तिथं ते मारुतीची स्थापना केली. खालचा मारुती रोकडोबा दादानी बसवलेला आहे. असा इतिहास या भामगिरीचा.
आणि मग मी आळंदीत ज्यावेळेस शिकायला आलो त्यावेळेस तिथंच होतो आम्ही काही दिवस. वर वर विश्वनाथ बाबा राहतात, ते जयराम महाराज शिष्य, त्यांचा गाथा पाठे वरून खालीपर्यंत म्हणायला लावायचं. समचरण दृष्टीपासून मागणे ते एक तुझं प्रती आहे आणि मागणे ते एक तुझं प्रती आहे, इथून समचरण दृष्टीपर्यंत म्हणायला. असा महात्मा आहे. शब्द बोलत नाही, जवळजवळ 40 वर्ष झाली मौन आहे. भिजवलेलं अन्न खातात, शिजलेलं अन्न खात नाही. वर विश्वनाथ बाबा आहेत, खरं भेटली पाहिजे, अशी माणसं पाहिली पाहिजे. आपल्या पंचक्रोशी प्रदक्षिणेमध्ये घोराड्या डोंगरालाही प्रदक्षिणा होते, भंडाऱ्या डोंगरालाही प्रदक्षिणा होते, भामचंद्र डोंगरालाही प्रदक्षिणा होते. महाराष्ट्रात साधना करणारी माणसं कमी झालीत. पांडुरंग ज्ञानोबाराय तुकोबाराय आपल्याकडून करून घेतात, हे आपल्या वाडवडिलाची पुण्याई म्हणावं लागेल. असो, रामकृष्ण.